एक मिनिट, हे काय आहे?
याला चांद्याची पानं म्हणतात आमच्या इकडे, चांद्याची पानं. याला पूर्वी पत्रवळ्या जेव्हा नव्हत्या, पत्रवळ्या प्लास्टिकच्या आता आल्यात.
ताटं नव्हती.
हा, त्यावेळेला बनवायचे पत्रवळ्या जेवायला. आणि असं लग्नाच्या आदल्या दिवशी बरीच माणसं जायची अशी पानं गोळा करायला जंगलामध्ये आणि आणायची अशी. बरोबर ना भाऊ? काडी तरी एक दादा. बरं. मग बनवून दाखवतो लगेच तुम्हाला.
हे झाड किती उंच वाढतं?
मोठं असतं, कमीत कमी 20 फुटापर्यंत पण जातं ते.
अच्छा, मग आता हे सगळं प्लास्टिकच्या पत्रवळ्या आपण वापरतो.
प्लास्टिकच्या पत्रवळ्या वापरतो. पहिल्यांदा याच्याशिवाय जेवण जात नव्हतं लोकांना.
हां हां, याच्यामध्ये भात किंवा वरण, आमटी.
वरण भात सगळंच, म्हणजे लग्नाचं जेवणच व्हायचं पूर्ण.
पहिलं काय असायचं आपल्या या भागातलं जेवण, काय असायचं नक्की?
वरण भात, शाकभाजी.
आता शाकभाजी मिळते का बघायला?
आमच्याकडे अजून बनवतात की.
अजून?
हो, आता सार भाताचे आले ट्रेंडिंग, परंतु बनवतात नाही का बऱ्यापैकी आमच्याकडे अजून पण.
मग घरी बनवली शाकभाजी आणि गावची काय फरक?
अरे, सार्वजनिक ते जेवण ते जेवणच, ते असं घरी बनणार सुद्धा नाही.
हा ना.
टेस्ट टेस्ट होऊ शकत नाही.
त्यावेळी ती कला होती फास्ट. आता आपल्याला म्हणजे लवकर जमायचं नाही, पटापट लोक ताटं बनवत असतात.
म्हणजे असं अजून बनवायची, अजून इकडून तिकडून पान लावायची, याच्यावरती जेवायची. आदल्या रात्री 2-3 दिवस जायची आणि सगळी माणसं जंगलातून आणायची.
हळदीचा एक आठवडा अगोदर.
काय म्हणतात याला?
चांद्याचं पान.
हे पान फक्त या जंगलात आढळतं, इकडे उगत नाही का बाकी?
सह्याद्रीच्या डोंगर रांगेत तर बऱ्यापैकी पाहायला भेटतं आपल्या इकडे, का नाही? आपल्या इकडे तर सगळीकडे आहे.
आणि नंतर
हा, याच्यात आहे ना, याच्यात म्हणजे हे झालं, परत ही पत्रवळी, परत करवंदाच्या सीझन मध्ये असा असा ड्रोन पण करू शकतो त्याचा.
ड्रोन, हा.
ड्रोन करून त्याच्यात पाणी प्यायला, तोरण वेचायला, म्हणजे रानात सर्वच उपयोग करू शकतो ना आपण.
पाणी पण पिऊ शकतो यात.
आणि हे आमचं बाळ आहे, हे आमचं बाळ, हे काकाचं बाळ आमचं.
मुखा घे त्याचा.
नाही, मुका काका घेताय.
मग हा, आता आता ही ही जी वाट आहे ही आपली याची ना हरिश्चंद्र.
हरिश्चंद्रगड.
आणि किती घाण आहे इकडं.
आता ते काय बघा ना, लोक किती घाण करतात, प्लास्टिक किती.
याच्या शिवरात्रीच्या निमित्तानं गाण झाली ती. ए, पण ऐका ना, खाली जायचं मला ना आपल्याला.
हा, मग
संजयला फोन केला होता, तो म्हणतो मी घेऊन जातो.
आयला मग चल मग कोणतरी.
खाली चला.
आता बसूया ना जरा आपण इथं. किती छान निसर्गाचं वातावरण झालं.
निसर्गाच्या वातावरणात.
जा बा, काका, काका. ए, याला काकाचा मुका घ्यायचा म्हणते, जा बा.
अरे, ते व्हिडिओ सगळं येणार आहे मित्रांनो, मी कट नाही करणार, पहिले सांगतो.
हो हो सर, बघा, बघा, इथं बघा, इथं या आंब्याच्या झाडाला बघा, इथं हरिश्चंद्र मंदिराकडे.
हा हा, इथं दाखवतोय.
मंदिरवर आपलं हेलिकॉप्टर आणलं असं दिसलं असेल.
नाही रे, हेलिकॉप्टर नाही बसला.
पाणी कोणी आणलंय?
ए, हेलिकॉप्टर नाही आणलं.
अरे ते, अरे ते.
अगं बाई, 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 बाई.
अरे, मी कॅरी बॅग आणली.
जरा थोडीशी कच्ची आहेत.